हौदातलं पाणी उपसिलं, स्नान केलं आणि निळोबारायचं भजन ऐकायला बसली. मग ही झाली 300 350 वर्षापूर्वीची गोष्ट. आणि तिथून पुढे मग एका लावणीकारानं लावणी रचली. मधुर मिलन आज लाभला, मधुर मिलन आज लाभला, सुगंध सोन्याला, लावणी भुलली अभंगाला, लावणी भुलली अभंगाला. ह्या लावण्या फावण्या चट अभंगाच्या पुढे लोळून घालतात. एवढी लावणी सम्राज्ञी निळोबारायच्या पुढे भुलली, म्हणून लावणी भुलली अभंगाला. निळोबारायला ते वाचण्याची ताकद होती, कारण ते तुकोबारायचे पट्ट शिष्य होते. आणि त्या तालमीतले माझे रयतेचे राजा छत्रपती शिवाजी महाराज, तुकोबारायला फसवण्यासाठी जी स्त्री आली ती तुकोबारायची श्रोता झाली, श्रोता झाली, ती श्रोता झाली. पण तुकोबारायनं तिला माय म्हणल्याच्या नंतर ती भनकली थोडीशी, शानी होती ती. तिनं चांगल्या चांगल्या शहाण्याला मातीत घातलं होतं, दळायला धाडलं होतं, दळायला दळायला. हा, इतक्या शहाण्याच्या नादी लागूत नाही. आमच्या पाहुण्याकडं 527 एकर जमीन. मी 6वीला लग्नाला गेलतो त्या गावात, त्यावेळेला मी 6वीला होतो, 6व्या वर्गात असताना लग्नाला गेलतो. 527 एकर जमीन. एकाच इतक्या नालायक बाईच्या नादी लागला ते पाहुणा, तर शेवटच्या टप्प्यात त्याला दहिल्या भेटला नाही. दहिल्या नाही कळायचं गणेश तुला, आमच्याकडं ओढून टाकलेल्या बिडीच्या दुंडकाला दहिल्या म्हणतात. ते लोकांना ओढून टाकलेले दहिले असे पायानं उचलायचं आणि मग भीतीच्या मागं जाऊन, आता एका दहिल्याचा झुरका किती घेईन, एकच झुरका हाणायचं ते, म्हणजे मी ओढून नाही पाहिले दहिले, त्याची ती परिस्थिती. घसरला पाय, घसरला नाही ना, ती लागायला पाहिजे. काय तुकोबारायची व्याप्ती. माय म्हणले आम्ही विष्णुदास तैसे नो हो. ठीक आहे, तुम्ही विष्णुदास तसे नाहीत मला माहिती आहे, मग मला माय कस काय म्हणले? मला माय का म्हणले तुम्ही? मला बहीण का म्हणले? मला लेक का म्हणले? आणि माय बहीण लेक म्हणत असताल तर माझ्याकडे डोळे का झाकले? तुकोबारायने डोळे झाकून माय म्हणले. जाई वो तू माते न करे सायास. पुन्हा पेतून पाणी राव इकडे ते. जाई वो तू माते न करे सायास, तुम्ही मला माय म्हणले ना, डोळे का झाकले? maharaj ते तुकोबाराय होते. तुकोबरायने सांगितलं, माझी माय, मी ज्या परंपरेत आहे ती परंपरा वारकरी परंपरा आहे. होईन भिकारी पंढरीचा वार करे. एक दुसऱ्या अभंगात, वारे चुकोने दिहारी. मी वारकरी परंपरेत आहे आणि आमच्या परंपरेमध्ये विटेवरच्या मालकाचं स्तवन, काशीतल्या मालकाचं स्तवन डोळे झाकून करतात, म्हणजे एकाग्र मनानं करतात. एकाग्र मनानं, एकांतता असेल तर एकाग्र मनानं त्याला आळवायचं, डोळे झाकून आळवायचं. मग ठीक आहे, तुम्ही डोळे झाकून त्याला आळवलंय, त्याची प्रार्थना केली, मग मला माय कसे म्हणले? ऐक ना बाई, ऐक ना, मी डोळे झाकून त्याचं स्तवन केलं आणि त्याला एकच सांगितलं, हे जगदानंद कंद जगतपते पांडुरंग परमात्मा, मला जर पुढचा जन्म माणसाचा दिलास तर या पवित्र माईच्या पोटी जन्म घाल. काय चालणार आहे तिचं? सगळा चरबटपणा जळून गेला. कोणापुढं चालत असतं का तुकोबाराय पुढं? आणि त्या तुकोबरायच्या तालमीतले छत्रपती शिवाजी maharaj. रयतेच्या राजावर एक प्रसंग आला. एक सुंदर स्त्री होती. आपल्याकडे 5-6 स्त्रिया सुंदर कालच्या मधल्या इतिहासात ऐकल्या, त्याच्यापैकी ही एक होती. मला असं वाटतंय ज्ञानोबारायांच्या 700 वर्षापूर्वीच्या काळात एक सुंदर स्त्री होती, तिचं नाव होतं कान्होपात्रा. ती सुद्धा पुराण क्षेत्रात संत वाङ्मयात तिची वर्णी आली. सुंदर होती ती, सुंदर होती, सुंदर. आणि मागचा जर इतिहास पाहिला, द्वापार युगाच्या अगर क्रतेची भवत्रेतायाम, क्रतेची भवत्रेतायाम नामने अहिल्यानाम गौतमो साधवे स्थित ऋषयोन मुनी यत्पुनितानां जायते तदां गौतमाति भार्या अहिल्यायां प्रसन्न रूपेषु. एका न्यायदेवतेची पत्नी अत्यंत प्रसन्न होती, तिचं नाव होतं अहिल्या. न्यायशास्त्र ज्यांनी केलं का त्यांना गौतम म्हणतात. आपल्या कायद्यात जे न्याय वापरला जातो का ते फक्त अर्धा.
आपल्या न्याय व्यवस्थेत पूर्ण न्याय वापरल्या जात नाही. सातवी शिक्षण असलं तरी छाती ठोकून सांगतो. न्याय किती आहेत आपल्याकडे? 10. 10 न्याय, 10. त्याच्यातला एक नंबरचा न्याय कोणता? हस्तिकविटन्य न्याय. हस्तिकविटन्य न्याय जर आपल्या न्याय व्यवस्थेत पूर्ण वापरला तर या देशातल्या पवित्र स्त्रीवर अत्याचार करणारा हरामखोर तिसऱ्या दिवशीचा सूर्य पाहू शकत नाही. तिसऱ्या दिवशीचा सूर्य पाहायचा त्याला अधिकार नाही. ही पूर्ण एका हस्तिकविटन्य न्याय व्यवस्थेची प्रणाली आहे. पण आपल्याकडे अर्धा वापरला जातो, म्हणून आपल्याकडं चाळणीत पाणी येते. निकाल देता देता 2-3 जज मेले तरी टेबलवर केस आलीच नाही. जो विरोधक होता का आरोपी तेच मेला तरी टेबलवर केस आलीच नाही. का? पूर्ण न्याय व्यवस्था, न्याय एक हस्तिकविटन्य न्याय वापरीत नाहीत. का? कारण तो न्याय वापरला की मग बऱ्यापैकी लय लोकांचं दुःख होतं. त्याच्या ते अंगावर गठुडे आदळते, दगड आदळते, त्याच्यामुळं मग ते सगळं पंक्चरच होतं. ते बाळू महाराजाच्या पुतण्यानं आगावपणा केला की मग ढवळ्या कपड्यावाल्याला फोन जातो. बाळू महाराज ज्याला मानतो त्याला असं असं करावं लागतं. ते आपले पुतणे आहेत, ते बघून घ्या ते. बर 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 बर. 100-200 पोते तैल्याचा जाळ लागला होता गौऱ्याचा. बाळू महाराजांनी तिकडं फोन केला की त्या जाळावर पाणी पडलं. निर्दोष पुतण्या घरी, निर्दोष निर्दोष. हे ही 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 पद्धत नसायला पाहिजे. ती पद्धत रयतेच्या राजाच्या काळात नव्हती. रक्ताच्या नात्यातल्या माणसांनी चुका केल्याच्या नंतर त्यांचे हात तोडलेले इतिहास तुम्हाला कितीतरी ऐकायला भेटतील. अत्यंत दक्ष राजा, दक्ष न्यायव्यवस्थेतला हस्तिकविटन्य न्याय न्यायव्यवस्थेत वापरणारा राजा. आणि ती न्यायदेवता गौतम महामुनी होते, त्यांची पत्नी अहिल्या. हे असा नाद लागला मला, गव्हाला पाणी देता देता गवत उपटायचा. नाही ते इकडं घुसायची गरज नव्हती ना, ते तिकडं ते घुसलो मी तसा. ती सुंदर होती पुराण, 222 स्त्रियापैकी ती सुंदर होती. आणि इकडं 6 पैकी कल्याणच्या सुभेदाराची सून सुंदर होती. कल्याणचे सुभेदार म्हणजे जातीनं मुसलमान होते, सुंदर सुनबाई होते. बा सौंदर्य विद्वत्ता कोण्या जातीची जहागिरी नाही, कोण्या जातीची कोण्या धर्माची जहागिरी नाही. प्रत्येक धर्मात सुंदर, प्रत्येक धर्मात विद्वान, प्रत्येक धर्मात नालायक. अशी एखादी जात आहे का त्या जातीत दारू पित नाहीत आणि त्या जातीतल्या लोकांनी दारू प्यायल्या उलटत आहे.
प्रत्येक जातीत लोक दारू पितात. अशी एखादी जात आहे का त्या जातीनं गाईचं दूध प्यायल्या उलट्या होत्या? म्हणजे सगळ्याच जातीतल्या लोकांना गाईचं दूध पवित्र आणि सगळ्याच जातीतल्या लोकांमध्ये हरामखोर दारू पिणार पण आहेत. म्हणून कोणी कोणाच्या जातीला नाव ठेवायची ताकद आपल्यात नाही. वारकरी संप्रदायानं ती दखल घेतली. उच्च नीच काही नेने भगवंत, तिष्ठे भाव भक्ती देखून या, किंवा याता याती धर्म नाही विष्णुदासा, निर्णय तो ऐसा वेदशास्त्री. संप्रदाय जातीचा संबंध नाही. तुमच्या तुमच्या मुला मुलींचे लग्न करण्यापुरती जात, व्यवहारासाठी जातीचा संबंध नाही. आपण सगळ्या गोष्टी जातीत करतो आणि काही गोष्टीच्या जाग्यावर जात आणतो. त्याच्यामुळं आपलं इचकून जातं, त्याच्यामुळं इचकून जातं. आमचे पाहुणे होते, गड्याच्या हातानं डेरे भरून घ्यायचे. पाणी कोण भरायचं? गडी. आणि डेरे भरल्याच्या नंतर मग त्याला दुपारात तहान लागलं म्हणायचं आता माठाकडे जाऊ नका.